नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2025ची विंचूर बाजार समिती कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज कालच्या पेक्षा आज दुपारी आवक जास्त आहे. आज तीन लाईन आवक झाली बघू शकता. तर मी साहित्यज पाटील आपल्याला सकाळ सत्रात, येवला दुपार सत्रात विंचूरचे कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोज कांदा बाजार होय कळत जातील. तर चला मग बघूया आज विंचूर दुपारून काय मार्केट निघतंय ते. आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला जरूर फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इंस्टाग्रामवर दररोज कांदा बाजार हे कळत जातील. तर चला मग बघूया आज काय भाव आहे.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा 1.5 एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फॉर्म्युला 1. इकडे या बाजूला मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाहीये. फवारा मारून 5-6 दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे. झाड पहा कसं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मागं आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
बघू शकता, मोठ्या साईजमध्येच माल आहे. आपण कलर याला एकदम कडक कलर माल आहे बघू शकता. बाया, काय भाव विकला?
2700.
कुठला माल आहे बाया?
टाकळीचा.
टाकळी, तालुका?
निफाड.
निफाड टाकळीचा माल आहे बघू शकता. 2700 रुपये गेला आहे. मोठी साईज माल आहे. पावती 2700 रुपये. बाया, बियाणं कोणतं आहे?
चायना.
चायना बियाणाचं माल आहे बघू शकता मित्रांनो. साईज ही साईज आहे, एक साईज माल सगळा. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे आणि मीडियम साईज माल आहे. काय भाव झाला दादा? कुठला माल दादा? इगतपुरीचा माल आहे बघू शकता मित्रांनो, 2500 रुपये गेलाय. कांद्याची क्वालिटी बघू शकता. हा बघ, थोडंसं फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट माल आहे, मीडियम कलर मध्ये माल, थोडंसं वल्ला माल आहे बघू शकता. काय भाव झाला काका?
2595 रुपये.
कुठला माल आहे?
रुई, तालुका निफाड.
रुई, तालुका निफाडचा माल आहे बघू शकता मित्रांनो. 2595 रुपये विकलेला हा माल. पावती याची 2595 रुपये. या साईजमध्ये माल बघू शकता. हा बघू शकता, मीडियम माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर याला थोडासा चांगला कलर आहे आणि मीडियम साईज माल आहे बघू शकता. हा पण थोडासा वल्लाच आहे. काय भाव झाला काका? कुठला माल आहे काका? मानुरी, तालुका येवला. मानुरीचा माल आहे बघू शकता मित्रांनो. 2380 रुपये गेला आहे बघू शकता हा कांदा. पावती आहे.
ही साईज माल आहे बघू शकता, वल्ला माल आहे. हा बघू शकता, थोडासा फिकट कलर मध्ये माल आहे आणि मोठी साईज कांदा आहे बघू शकता. फिकट कलर आहे, एक साईज माल सगळा. काय भाव घ्यायला भाऊ?
2512.
कुठला माल आहे?
धामणगाव.
येवला. धामणगाव येवल्याचा माल आहे. 2512 रुपये गेला आहे बघू शकता माल. पावती 2512 रुपये. ही साईज आहे बघू शकता. असा कलर आहे कांद्याला, फिकट कलर माल थोडा बघू शकता. मोठी साईज मध्ये माल आहे, याला पण कलर सुपर आहे आणि मोठी साईज माल सगळा बघू शकता. क्वालिटी बघू शकता मालाची, मोठा माल आहे सगळा बघू शकता, एकदम एक साईज आहे. काय भाव झाला राजा?
हा, 2660 रुपये.
कुठला माल राजा?
धामणगाव.
धामणगाव येवल्याचा माल आहे. 2660 रुपये गेला बघू शकता हा माल. पावती आहे, साईज बघू शकता, मोठी साईज माल आहे. बरोबर आहे पावती 5 मिनिटं.
पाऊण किलो, पाऊण किलोच्या पुढे जास्त.
मोठा माल आहे बघू शकता.
1000 किती के झाले? एक के झाले ना?
फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम माल, थोडासा गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये आणि फिकट माल सगळा बघू शकता. काय भाव झाला दादा?
2300 रुपये.
कुठला माल दादा?
धामणगाव.
येवला.
हा.
धामणगाव येवल्याचा माल आहे बघू शकता मित्रांनो. 2300 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघू शकता, ही साईज माल आहे. हा बघू शकता, मीडियम माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे मालाला आणि मीडियम माल आहे. बाकी डावळा चट्टा बिट्टा काही नाही माला, एक साईज माल आहे सगळा, सुपर माल आहे. काय भाव झाला बाबा? काय भाव झाला?
रामदास कल्याण चव्हाण.
काय भाव झाला?
2630.
कुठला माल आहे बाबा?
धनकवाडी.
तालुका?
येवला.
धनकवडी तालुका, येवल्याचा माल आहे बघू शकता मित्रांनो. 2630 रुपये गेला हा माल. पावती 2630 रुपये बघू शकता.
मागे ना.
ही साईज माल आहे.
माल भारी घालो.
चट्टा बिट्टा काहीच नाही मला अजिबात.
तिकडूनचा काय आला?
25,000.
हा बघू शकता मित्रांनो, 2 नंबर माल आहे, मीडियम साईज आहे, गरवा माल आहे बघू शकता. मीडियम माल सगळा आणि वल्ला आहे. काय भाव आला रे?
काल कापेले 2200 गेला.
कुठला कांदा आहे?
अगोले धामणगाव, जिल्हा नाशिक.
येवला. धामणगाव येवल्याचा माल आहे. 2200 रुपये गेला आहे बघू शकता हा माल. वल्ला माल आहे, 2200 रुपये. असा माल आहे बघू शकता मित्रांनो. 2 नंबर कांदा आहे.
हा बघू शकता, थोडंसं फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट माल आहे, मीडियम माल आहे सगळा. काय भाव झाला दादा? कुठला माल दादा? येवला, गोल्लेवाडी येवल्याचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. 2252 रुपये हा माल गेला आहे. थोडंसं चट्टा आहे मालावर आणि फिकट कलर माल आहे. पावती बघू शकता, 2252 रुपये. ही साईज माल आहे. हा बघू शकता, मीडियम माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडंसं 2 नंबर माल आहे आणि एक साईज फिकट कलर माल आहे, बघू शकता. काय भाव झाला दादा?
2200.
कुठला माल आहे हा?
गोलेवाडी.
येवला. हा पण गोलेवाडी येवल्याचाच माल आहे. 2200 रुपये गेला, बघू शकता. फिकट कलर माल आहे. पावती आहे. ही साईज माल आहे, बघू शकता. आज कलर कांद्याला. हा बघू शकता, थोडंसं बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट माल आहे, मीडियम माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला रे दादा? कुठला माल आहे? नेपाळ, सुभाषनगर नेपाळचा माल आहे. 2151 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. 2151 रुपये.
सुन्या भाषण कर.
बघू शकता.
सुन्या. शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
वल्ला माल आहे, बुरकट कलर आहे.
अय सुन्या.
हा बघू शकता, मीडियम माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. थोडासा चट्टाचा माल मिक्स आहे आणि ड्राय माल आहे, बघू शकता. काय भाव झाला दादा?
हा 2401 रुपया झाला.
कुठला माल दादा?
हा देशमाने.
येवला.
येवला.
देशमाने येवल्याचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. 2400 रुपये गेला हा माल. पावती आहे, 2400 रुपये. या साईजमध्ये माल बघू शकता. तर मीडियम साईज गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडंसं बुरकट कलर माल आहे आणि गोल्टा आहे. काय भाव झाला काका?
एकदम आराम. 2100 रुपये.
कुठला माल आहे काका?
धनकवाडी.
येवला.
येवला.
धनकवाडी येवल्याचा माल आहे. 2100 रुपये गेला, बघू शकता माल.
हॅलो, हा.
पावती आहे.
या आरामशीर दोन हरी.
बघू शकता.
हा.
असा माल आहे,
आरामशीर. नाही हो, आता वेळ आहे ते.
गोल्ला माल आहे. हा बघू शकता मित्रांनो, एक साईज माल आहे, ड्राय माल आहे आणि सुपर माल आहे, एक साईज आहे सगळा. काय भाव झाला दादा?
2300 रुपये गेले.
कुठला माल दादा?
पिंपरी येवला.
पिंपरी येवल्याचा माल आहे. 2300 रुपये गेला, बघू शकता माल. मीडियम माल आहे सगळा. पावती 2300 रुपये. ही साईज बघू शकता.
तर मोठ्या साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे मालाला. वल्ला माल आहे, बघू शकता. सुपर कांदा आहे. काय भाव झाला काका?
2400 रुपये.
कुठला माल आहे काका?
टाकळी.
टाकळी निफाड.
हा.
निफाड तालुक्यातलाच माल आहे टाकळीचा. बघू शकता मित्रांनो क्वालिटी कांद्याची. पावती आहे. 2400 रुपये गेलेला आहे. ही साईज माल आहे. वल्ला माल थोडासा. हा बघू शकता, मीडियम साईजमध्ये माल, थोडासा फिकट कलर कांदा बघू शकता. थोडासा गोल्ट मिक्स आहे मालामध्ये. एक साईज माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव झाला आता बुवा? कुठला माल आहे? येवला धामणगावचा माल आहे. 2252 रुपये विकलेला आहे. बघू शकता कांदा. पावती आहे 2252 रुपये. ही साईज माल आहे. ड्राय माल आहे. बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे मालाला. सुपर माल आहे. मीडियम माल सगळा. काय भाव झाला काका? काय भाव झाला?
हे 2400 गेले.
कुठला माल आहे?
पुरणगावचा.
पुरणगाव येवल्याचा माल आहे. 2400 रुपये गेला. बघू शकता माल. एक साईज माल आहे सगळा. पावती आहे 2400 रुपये. एक साईज माल आहे, बघू शकता. ही साईज आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. चट्टा आहे कांद्याला. मीडियम माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला रे? कुठला माल आहे? तालुका एरंडगाव येवल्याचा माल आहे. बघू शकता मित्रांनो, 2190 रुपये गेला आम्हाला. मीडियम माल सगळा. गोल्टा मिक्स आहे थोडासा. पावती आहे. ही साईज मिक्स आहे, बघू शकता. काही असं पण आहे.